मंडळी, तुम्ही या ठिकाणी चेक करू शकता, खूप सुंदर आणि वेगळं काहीतरी या ठिकाणी कलेक्शन हँगिंग केलेलं आहे. या ठिकाणी डेली रोज नवीन नवीन तुम्हाला या ठिकाणी प्रॉडक्ट बघायला मिळतील, कारण की जे प्रॉडक्ट आहेत एकदम वेगळे आणि युनिक असतात. ज्यामध्ये तुम्हाला हे पॅटर्न 2-3 सॅम्पल्स दाखवते आहे मी, हे तर हायलाइट आहे मंडळी. यापेक्षा जर तुम्हाला सुंदर कलेक्शन हवे असेल तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. तर मंडळी, आपण पहिलं कलेक्शन बघूया, कारण की मुलींना पाहिजे काहीतरी वेगळं आणि युनिक कलेक्शन. तर हेच ते कलेक्शन आहे जे आपल्या गावाकडच्या शहराकडच्या मुली शोधत आहेत, ज्यामध्ये तुम्हाला नेटचं यामध्ये कॉम्बिनेशन दिलं आहे खूपच सुंदर आणि तुम्हाला प्रॉपर जे आहे लेसचं यामध्ये मिळणार आहे खूप छानपैकी. म्हणजे की वेगवेगळे कॉम्बिनेशन आणि वेगवेगळी व्हरायटी जर आपण आपल्या दुकानात ठेवली तर आपल्यासाठी बेस्ट आहे. जसं तुम्ही हे कलेक्शन बघू शकता, प्रॉपर व्हाईट कलरच्या धाग्यांमध्ये खूप सुंदर, म्हणजे की आत्ताच्या मुलींना नवीन नवीन कपडे हवे असतात, नवीन नवीन ज्यामध्ये ड्रेसेस येतात, जसं वेस्टर्न वेअर मध्ये तुम्हाला मी दाखवत आहे. आपण काय म्हणतो ना की आपल्याला शॉर्ट ड्रेसेस नाही घातले पाहिजे, बघा आपली आपली इच्छा असते आणि आपण जर व्यवसाय स्टार्ट केला तर व्यवसायामध्ये ह्या सर्व गोष्टी ऍड करणं खूप गरजेचं आहे. जसं यामध्ये जे पॅटर्न वेगळं बनवलेलं आहे काहीतरी, म्हणजे जे तुम्ही अजून मार्केटमध्ये सुद्धा बघितलं नसेल अशा पद्धतीने तुम्हाला हे कलेक्शन या ठिकाणी मिळणार आहे. व्हाईट मध्ये तुम्ही चेक करू शकता, प्रॉपर जे आहे व्हाईट कलरचा पूर्ण प्रॉपर व्हाईट आहे आणि त्यावरतीच धाग्याने काम केलेलं आहे. पॅचेस तुम्ही बघू शकता व्हाईट कलरचं खूप सुंदर आणि त्यावर तुम्ही कॉलर पॅटर्न चेक करू शकता, एकदम युनिक आणि वेगळे. आणि हा बिझनेस असा आहे म्हणजे की नुसता ऑनलाईनच नाही तर ऑफलाईन सुद्धा सेल होत असतो. ऑनलाईन मध्ये जेवढं सेल होणार आहे तेवढंच त्याच्यापेक्षा डबल जास्त ऑफलाईन मध्ये या प्रॉडक्टचा सेल होतं. ज्यामध्ये तुम्ही बघू शकता कॉटन मटेरियल मध्ये आहे, फॅन्सी बटन पॅटर्न यामध्ये तुम्हाला मिळून जाणार आहे आणि कॉम्बिनेशन एवढे जबरदस्त आणि एवढे छान छान आहे की आरामात कस्टमर तुम्हाला चांगली मार्जिन देऊन जाणार आहे. इथे जे कलेक्शन असतात वेगळे काहीतरी असतात, म्हणजे की येणाऱ्या कस्टमरला असं वाटलं पाहिजे की अरे वा, काय जबरदस्त कलेक्शन मिळाले आम्हाला त्या दुकानात. ज्यामध्ये तुम्ही हे पण कलेक्शन चेक करू शकता, प्रॉपर यावर जे आहे धाग्यांचं तुम्हाला उलनचं काम मिळणार आहे आणि बॅक साईडला सुद्धा तुम्हाला हे असं काम मिळतं. म्हणजे की या ठिकाणची फिनिशिंग तुम्ही चेक करू शकता, बारीक बारीक जे काम आहे प्रॉपर या ठिकाणी फिनिशिंगने केलेलं असतं. हे जे कलेक्शन मी तुम्हाला दाखवते हे सिंगल नाही मिळत, तुम्हाला घ्यावे लागतं सेट टू सेट, म्हणजे की 4, 6, 8चं सेट असतं, त्या पद्धतीने तुम्हाला कलेक्शन परचेस करायचं असतं. आता हे तुम्ही बघू शकता खूप सुंदर आहे ब्लॅक कलर कॉम्बिनेशन मध्ये आणि स्लीव्ह वर जे पॅटर्न बनवलं आहे खूपच छान. आणि आठवड्याभराचं मुलींचं शेड्यूल फिक्स असतं की सोमवारी कुठलं घालायचं, मंगळवारी कुठलं घालायचं, म्हणजे की सोमवारपासून तर शनिवार रविवारपर्यंत त्यांचा फिक्स असतं की कलेक्शन कसे आपण रोज वेअर करू शकतो. आणि कॉलेजला जात असताना मुलींचे बरेच विदाऊट ड्रेस असतात तर त्यांना भीती वाटते की नेमकं आज कुठला घालायचा, उद्या कुठला घालायचा, मोठी शंका असते. तर हे सर्व कलेक्शन तुम्ही आपल्या दुकानात ठेवा, नक्कीच फक्त मुलींची तुमच्या दुकानात गर्दी होणार आहे. या ठिकाणी हे सर्व कलेक्शन, आता हे कलेक्शन तुम्ही बघू शकता किती जबरदस्त शाईन करते की नाही. या मटेरियल मध्ये असणार आहे साटिन मटेरियल, खूप सॉफ्ट आहे आणि यावर तुम्हाला फॅन्सी बटनचं कॉम्बिनेशन मिळून जाणार आहे. कलेक्शन 4, 6, 8 आहे ते तुम्हाला घेणं गरजेचं आहे. जसं तुम्ही हे कलेक्शन अजून एक चेक करत आहात ज्यावर तुम्हाला सिक्वेन्सचं काम मिळून जाणार आहे, प्रॉपर फिनिशिंग आणि तुम्हाला जे आहे लॉंग स्लीव्ह मध्ये हे कलेक्शन मिळतं.
यामध्ये सर्वात महत्वाची गोष्ट ही राहिली की यामध्ये सायझेस मिळतील का? बिलकुल, ऑफकोर्स तुम्हाला यामध्ये सायझेस मिळतील. M, L, XL, double XL, triple XL पर्यंत सायझेस मिळतील. म्हणजे की जर तुम्ही हा बिझनेस स्टार्ट करण्याचा विचार करत असाल तर तुम्हाला डिझाईन, पॅटर्न, व्हरायटीज, क्वालिटी आणि त्यातल्या त्यात साईज मेंटेन करणं खूप गरजेचं आहे. आता रेड कलर कॉम्बिनेशन मध्ये काय सुंदर कलर आहे आणि त्यावर जी डिझाईन्स नेटने बनवली तुम्ही चेक करू शकता, खूप सुंदर. हे पाहू शकता, खूप सुंदर यावर जे आहे तुम्हाला नेट मटेरियल मध्ये बसवलेलं आहे आणि स्ट्रेचेबल याचं मटेरियल येऊन जाणार आहे. म्हणजे की कुठल्याही फ्री साईजचं आहे, म्हणजे अजिबात टेन्शन नाही. एल, एक्सेल, डबल एक्सेल यांची पण साईज असेल ते सुद्धा हे वेअर करू शकता. आणि जर तुमच्या दुकानात आता तुम्ही बघू शकता या ठिकाणी मी तुम्हाला किती व्हरायटी दाखवली, म्हणजे 10 ते 15 20 व्हरायटी जवळजवळ 3-3.5 मिनिटात मी तुम्हाला दाखवलेली आहे. तर हे सर्वच कलेक्शन बेस्ट होते, टॉपचे कलेक्शन होते. तुम्हाला नक्कीच आवडले असेल, नक्कीच व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.